नमस्कार, मी ऐश्वर्या भालेराव, वज्रधारी न्यूज मध्ये आपले स्वागत. सुशांत देवकर निर्णय कधी जाहीर करणार? आत्मसन्मानाचे बंड विझले की गारठले? विद्यमान आमदार anil babar यांचे खर्द समर्थक सांगोले गावचे माजी आदर्श सरपंच सुशांत देवकर यांनी तीन महिन्यापूर्वी बंड केले.
शिवसेनेतनं बाहेर पडत असताना गेले तीन चार वर्षे शिवसेनेबरोबर मी काम केलं. आज अधिकृतपणानं मी त्या पक्षातून बाहेर पडतो. मी काम करत असताना शिवसेनेबरोबर काम करण्याचा प्रयत्न केला. त्याच्या अगोदर गेली सोळा सतरा वर्षे मी सांगोल्यामधून आणि तालुक्यात मतदारसंघामध्ये समाजकारण असेल, राजकारण असेल, त्याच्यामध्ये काम करण्याचा मी प्रयत्न केला. परंतु आज मला असं वाटतं की ज्या पक्षामध्ये मी सध्या काम करत होतो त्या शिवसेना पक्षामध्ये माझ्या कार्यपद्धतीनुसार मला काम करत असताना तर मला जे काम करणं मला वैयक्तिक अपेक्षित वाटते त्या पद्धतीनं मला काय तिथं काम करत असताना वाव मिळत नाही असं माझं मत आहे. ग्रामीण भागामध्ये काम करणारा कार्यकर्ता असल्यामुळं सगळ्या गोष्टीचा अभ्यास करून कार्यकर्त्यांची मतं आजमावून घेऊन योग्य पद्धतीनं निर्णय ही मी भविष्यातला करेन.
बंड करताना निर्णय लवकरच जाहीर करू असं घोषित केले. या गर्जनेला तीन महिने लोटले, पण अजूनही त्यांनी निर्णय घोषित केलेला नाही. त्यांच्या निर्णयाकडे खानापूर मतदारसंघाचे लक्ष लागले. ते काय करणार, कुणाच्या तंबूत जाणार, कोणता झेंडा हाती घेणार याची उत्सुकता लागून राहिली. गेल्या काही दिवसात त्यांची उठबस काँग्रेसच्या म्हणजेच माजी आमदार सदाशिव पाटलांच्या कार्यक्रमात होताना दिसते. त्यांच्याशी जवळीक वाढताना दिसते. त्यांचा राष्ट्रवादीच्या नेत्यांच्या भेटीगाठीचा कार्यक्रमही उरकलाय. काही दिवसापूर्वी ते आणि विट्याचे माजी नगराध्यक्ष Vaibhav patil, भाजपचे खासदार Sanjay patil यांच्या गाडीतून मुंबईला जाताना दिसले. त्याचबरोबर आमदार बच्चू कडू यांच्या प्रहार जनशक्ती पक्षात काम करायची इच्छाही त्यांनी बोलून दाखवली होती. सुशांतरावांनी सगळीकडे भेटीगाठीचा बघाबघीचा कार्यक्रम उरकून घेतलाय. पण आता साखरपुडा कुणाशी करतायत आणि मंगळसूत्र कुणाच्या गळ्यात बांधतायत याची उत्सुकता आणि चर्चा होते. सुशांत देवकर हे राजकारणातलं सुसंस्कृत आणि सभ्य व्यक्तिमत्व. ग्रामीण भागात काम केलेला, ग्रामीण भागातील प्रश्नांची जाण व अभ्यास असलेला एक चांगला चेहरा.
त्यांनी त्यांच्या गावाला स्वच्छता अभियानात, निर्मल ग्राम अभियानात व जलसंधारणाच्या कामात देशपातळीवर चमकवले. राजकारणात काम करताना स्वतःच्या नेतृत्वाची चमक दाखवत गावाला देशपातळीवर नावलौकिक मिळवून दिलाय. बांगलादेशाची कमिटी सांगोले गावात येऊन सुशांत देवकरांची पाठ थोपटून गेली. तशी कामगिरी स्वतः आमदार असलेल्या anil babar यांना करता आलेली नाही. त्यांच्या गावाला ते देश पातळीवर नेऊ शकले नाहीत. व्हिजन असलेला व चांगली प्रतिमा असलेला चेहरा अशी त्यांची ओळख निर्माण झाली. ते आमदार anil babar यांचे अत्यंत विश्वासू व निष्ठावंत सहकारी. पण गेल्या काही वर्षात काहीतरी बिनसले. सुहास बाबर आणि त्यांच्यातल्या संघर्षाने ते बाबर गटातून बाहेर पडल्याचे बोलले जाते. सुहास बाबर यांच्या अहंकारी मानसिकतेने ते नाराज असल्याची चर्चा त्यांच्या समर्थकांच्यात होते. सुहास बाबर जुन्या निष्ठावंत कार्यकर्त्यांना डावलत असल्याचे बोलले जाते. त्यामुळे नाराज असलेल्या सुशांत देवकर यांनी थेट बाबरांच्या गोट्यात बंडाचा झेंडा उभारत बाबर गट सोडला आणि वेगळा निर्णय घेण्याचे घोषित केले. मात्र अजून त्यांचा निर्णय झाल्याचे दिसत नाही. सुशांत देवकरांचे आत्मसन्मानाचे बंड विझले की थंडीच्या कडाडीत गारठले अशी लोकांच्या चर्चा होते. लोकांनी सुशांत देवकर यांच्याकडून चौकटी बाहेरच्या राजकारणाची अपेक्षा केली. त्यांनी वेगळी वाट चालावी असे लोकांना वाटते. येणाऱ्या काळात पाहूया काय होते. सुशांतरावांचे आत्मसन्मानाचे बंड विझते, गारठते की पुन्हा हे भाऊ सोडून त्या भाऊंच्या वळचणीला जाते. निर्भीड आणि निपक्ष बातम्यांसाठी पाहत राहा वज्रधारी न्यूज. धन्यवाद.